सैनिकाला मृत्यूची भीती नाही, कारण त्याची शपथच मृत्यूशी झालेली असते. जीवंगा तो देश के लिए और मरूंगा तो देश के लिए. राष्ट्राचा सैनिक त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या मातेनं केलं. म्हणून देव, देश, धर्म, संस्कृती टिकवण्याचं काम खऱ्या अर्थाने या कुटुंबानं केलं. परंतु मरण हे नेहमी दुःखदायक असतं. सांसारिक जीवांना मरण त्या ठिकाणी दुःखदायक ठरलं जातं. मग शास्त्र असं सांगतं की सांसारिक माणसानं मौन धरलं पाहिजे, पारमार्थिक माणसानं बोललं पाहिजे. आता आपल्याकडे उलट झाले, सांसारिक माणसं बोलतात आणि पारमार्थिक माणसं गप आहेत. ज्ञानदेवांनी तोंड उघडलं नसतं तर ज्ञानेश्वरी आली असती का? तुकोबारायांनी जर गाथा त्या ठिकाणी आपलं तोंड मुख उघडलं नसतं तर गाथा जगाला कळाला असतं का? साधू संतांनी, महंतांनी आणि जगातल्या सगळ्या महापुरुषांनी, सबका मालिक एक है, सगळ्या महापुरुषांनी जर त्या ठिकाणी जर मौन धरलं असतं, गप्प जर राहिले असते तर समाजाचा उद्धार करणारं, जगाला ज्ञान देणारं साहित्य तयार झालं असतं का? नाही. मग शास्त्र असं सांगतं की सांसारिक माणसानं शांत बसलं पाहिजे आणि पारमार्थिक माणसानं बोललं पाहिजे. आपल्या उलट झाले, सांसारिक माणसं गप्प बसायला तयार नाही. मग सांसारिक माणसं त्या ठिकाणी जेव्हा स्थिर होतील तेव्हा समजायचं की त्यांना तो स्थित प्रज्ञेची अवस्था त्या ठिकाणी प्राप्त होईल. कारण मृत्यूचा सोहळा तुकोबारायांना गोड वाटला. तुकाराम महाराज म्हटले, अरे हा तो सोहळा म्हणजे आपुले मरण पाहिले मी डोळा. म्हटले हे जो सोहळा आहे तो सोहळा म्हणजे खऱ्या अर्थानं अंतकाळाचा गोड सोहळा आहे. म्हटले आता याच्यानंतर हातून पाप पुण्य घडणार, देहच नाही तर पाप पुण्याची काही अपेक्षा राहिली का? मग देह नाही, पाप पुण्याची कुठल्या प्रकारची अवस्था त्या ठिकाणी राहिली नाही. कारण हे परमात्म्यानं त्या ठिकाणी बनवलेलं आहे, सगळ्यांना सारखंच बनवलेलं आहे. डॉक्टर साहेब नेहमी सांगतात की अवघी एकाचीच विण म्हणजे काय, हे एकाच देहाचे त्या ठिकाणी वेगवेगळे अवयव त्या ठिकाणी आहेत. तशा पद्धतीनं मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर तुम्हाला जे काही कर्म सांगितलं त्या कर्माचा जर आपण चांगल्या पद्धतीने जर कर्म केलं तर जीवनामध्ये त्या ठिकाणी सुखाचा, आनंदाचा सुकाळ निर्माण होईल. आज परिवारामध्ये पाठीमागे कुठल्याही प्रकारची चिंता नाही. जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःखाचे डोंगर पाहिले, अनेक प्रकारचे दुःख या मातेनं सहन केले, परंतु आता मात्र सुखाचे दिवस होते. अंतकाळाला, वृद्ध वृद्धाप काळाला वृद्ध माणसांना सुख मिळालं पाहिजे. नाही तो पाच वेळेची भाकर आहे पण माणूस राहायला वृद्धाश्रमात, आणि त्याला जेवण किती वेळाचं आहे? सकाळी नाश्ता आहे, दहाला जेवण आहे, परत एक वाजता आहे, परत तीन वाजता थोडं काहीतरी आहे, संध्याकाळी पूर्ण जेवण आहे, पण राहायला कुठे आहे? वृद्धाश्रमात आहे. तो माणूस एवढ्या वर्षी टिकल का? आणि आपल्या घराच्या दारामध्ये त्या ठिकाणी मिरची भाकर खाल्ली तरी तो आनंद आहे, तो माणूस शंभर वर्ष जगल्याशिवाय राहणार नाही. माणूस काय खातो याच्यापेक्षा माणूस समाधानाने कुठे राहतो याला फार किंमत आहे.
चार वेळेचं जेवण केलं म्हणून माणूस शतायुषी होत नाही. आज नव्वद वर्षाचं आयुष्य मिळाले, समाधानाचं जगणे, परिपूर्ण आयुष्याची सांगता झाली, जीवनाचा कळस झाला, काही पाठीमागे शिल्लक राहिलं नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की दुःख या कारणासाठी की आज कुटुंबाचा एक आधार गेलेला. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. सगळ्या मूर्त्या आपण पाहिल्या, त्या मूर्तींना त्या ठिकाणी पत्र, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य लावलं. आशीर्वाद देईल का नाही माहिती नाही, पण न मागता आशीर्वाद देणारी जगाच्या पाठीवरती फक्त एकच मूर्ती, ती कोणाची? मायेची. न मागता सुद्धा. असं म्हणतात, आईनं जर मुलाला वाढलं तर ते मूल वाढते, आणि हॉटेलमधल्या वेटरनी जर वाढलं तर बिल वाढते. किती मोठा फरक. आईनं जर लेकराला जेवण वाढलं तर ते मूल वाढणार, म्हणजे त्याची उंची वाढेल. आणि ते जेवण जर हॉटेलमधल्या वेटरनी वाढलं तर आपलं उंची वाढेल का नाही माहिती नाही, पण ते बिल खिशातलं वाढल्याशिवाय राहणार. ही माय, हे मायेची ताकद आहे. आणि म्हणून ऐशी कळवळाची जाती करी लाभाविन प्रीती, लाभाशिवाय प्रेम करणारी, लाभाशिवाय प्रीती करणारी जर कोण असेल तर ती खऱ्या अर्थानं ही माय आहे. म्हणून माय गेल्यावरती खऱ्या अर्थानं स्वर्ग जो आहे तो स्वर्ग आपल्यासाठी फिका झाला, कुटुंब आपल्यासाठी नीरस झालं, दारासमोरचं अंगण पोरकं झालं. सुनी सुनी रे वाटे देवा तुझी पंढरी, कुटुंबाचं दैवत गेलं. मागच्या वर्षी सप्त्यामध्ये ते लकी ड्रॉ काढताना त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसाठी या दोघांच्या दाम्पत्याचं नाव आलं, ताराचंद शिंदे आणि अनुसया शिंदे. ती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती त्या ठिकाणी त्यांना प्राप्त झाली. आणि आज दुःख या गोष्टीचं आहे की त्यातील रुक्मिणी मात्र देवाघरी निघून गेली. वामंगी रुखुमाई दिशे दिव्य शोभा. नामदेव महाराजां नामदेव महाराज म्हणतात, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामंगी रुखुमाई दिशे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का. पुंडलिकाला भेटायला देव आले. कारे पुंडलिका मातलाशी उभे केले विठ्ठलाशी. ह्या पुंडलिकानं सुरुवातीला मायपित्यांच्या पायाला दोरी बांधली, म्हणले काशीला न्यावं लागेल. सुरुवातीला मायपित्यांच्या पायाला दोरी बांधली आणि पत्नीला कुठे घेतलं? पत्नीला खांद्यावरती घेतलं आणि मायपित्यांना त्या ठिकाणी दोरी बांधली, म्हणले आम्ही चाललो काशीच्या दर्शनाला.
काशीच्या दर्शनाला त्या ठिकाणी जात असताना एक कुकुट नावाच्या ऋषींचा आश्रम लागला आणि कुकुट नावाच्या ऋषीचा आश्रम लागल्यानंतर तिथे गंगा, यमुना, सरस्वती या नद्या देवीच्या रूपानं ते अंगण झाडून घेण्याचं काम करीत होत्या. तेव्हा पुंडलिक म्हटला, आम्ही तर त्या ठिकाणी यांना महान महान म्हणतोय आणि हे इथं तर पाणी भरतात आणि झाडलोट करण्याचं काम करतात. तेव्हा म्हटले, आम्ही या कुकुट ऋषीच्या आश्रमामध्ये झाडलोट का करतो? तर या कुकुट ऋषीनं त्यांच्या मायपित्यांची जीव की प्राण अशा प्रकारची सेवा केली, जीव लावून त्या ठिकाणी सेवा केली. आणि जिथं मायपित्यांची सेवा घडते त्या दारामध्ये पाणी भरायला आणि झाडलोट करायला आम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण नाही. मग पुंडलिकाच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. काशीला चाललेले हे पुंडलिक मायपित्यांना पायाला हाताला दोरी बांधली आणि पायी पायी चालवलं. पण ह्या नद्यांच्या तोंडून असं ऐकल्यानंतर त्या पुंडलिकानं त्यांच्यासाठी बैलगाडी केली. म्हणले, आता तुम्ही पायी पायी चालायचं नाही, कशात बसून यायचं? बैलगाडीमध्ये बसायचं. आणि बैलगाडीमध्ये त्या पुंडलिकानं त्या मायपित्यांना बसवलं आणि काशीचं दर्शन केलं. आणि काशीचं दर्शन केल्यानंतर पुन्हा आपल्या पंढरपुरामध्ये पाठीमाग आले आणि म्हटले, आता मी तुमची निरंतर त्या ठिकाणी सेवा करीन. ही सेवा करता करता त्या ठिकाणी द्वारकेचे कृष्ण त्या असणाऱ्या पुंडलिकाच्या दरवाजामध्ये आले. मग पंढरपुरामध्ये फक्त काही एकच घर होतं का? पंढरपुरामध्ये अनेक घरं होते, तरी सुद्धा फक्त एकमेव पुंडलिकाच्याच घरी देव का गेले? कर माये पित्यांची सेवा, मिळणार नाही तुला पुन्हा माये पित्यांची सेवा असं म्हटलेलं आहे. या जन्मामध्ये ही सेवा आहे, परत सेवा करायला संधी नाही. नंतर तुम्ही म्हणले आम्ही पुढच्या जन्मामध्ये अगदी पहिल्यापासून सेवा करू, तर ती चालणार नाही. सेवा म्हणजे काय? पायावरती डोकं ठेवणं नाही. सेवा म्हणजे तर त्यांचा विचारपूस करणं, त्यांच्याशी संवाद साधणं ही सेवा आहे. अंतःकरणाला सुख मिळालं, मनाला समाधान मिळालं, ही जगातली सगळ्यात मोठी सेवा आहे. ही सेवा या कुटुंबानं केली आणि ही सेवा खऱ्या अर्थानं करत असताना त्यांचे असणारे चिरंजीव असतील, सेवानिवृत्त झाले लष्करातून आणि इथं आल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी आपला सामाजिक भाव सामाजिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कार्य करत असताना मायपित्यांना सातत्यानं सुख देण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना त्या ठिकाणी सगळ्यांचं त्या ठिकाणी काळजी घेतली आणि खऱ्या अर्थानं अगदी सहजगत्या या मातेला त्या ठिकाणी मरण आलं. मरणाहाती काया प्राप्त झाली की मग पुन्हा त्या ठिकाणी परतीचा मार्ग नाही. म्हणून खऱ्या अर्थाने एक अतिशय गोड स्वभावाचं, प्रेमळ स्वभावाचं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना सोडून निघून गेलं. त्यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थाने जे काही दुःख झालं ते शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. त्यातूनच सावरण्याची शक्ती बुद्धी भगवंताने या सगळ्या कुटुंबाला द्यावी. आई काय असते, जगण्याचं माप असते आई. आई म्हणजे अंगणातली तुळशी, गेल्यावरती कळतं कळतं की काय महत्व आहे. अंगणातली तुळस गेली की अंगणाचं वैभव जातं. तशा पद्धतीने या कुटुंबातलं एक दैवत जे आहे ते काळाच्या पडद्याआड त्या ठिकाणी गेलं.
काळाच्या पडद्याआड गेलेल्या गोष्टी महाराज परत कधी येत नसतात. लेकीला त्या ठिकाणी दुःख होईल, कारण आईसारखा आधार त्या ठिकाणी गेलेला आहे. लेकीचं मायेचं नातं त्या ठिकाणी अतिशय दृढ अशा प्रकारचं असतं, परंतु गेल्यावरती कळतं की काय महत्व आहे. साधू संतांचे माय गे माय गेली, आई गेली, मुक्ताईची माय गेली, त्या ठिकाणी डोळ्यातून आसवे दाटले. आशीर्वाद दिला असता तर बरं झालं असतं असं मागणारे त्या ठिकाणी संत आहेत. बाकी म्हणतात काय नाही दिसलं दिलं तरी चालेल. महाराज म्हणतात जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. म्हणून आई जाण्यानं जे काही दुःख असतं ते शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. पेरणे फाट्याच्या जवळ एक टोल नाका होता. त्या टोल नाक्यावरती दोन चार लहान पोरं गाडीच्या जवळ आली आणि एका माऊलीनं त्या ठिकाणी त्या पोरांच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. तिला स्वतःची अशी मुलं नव्हती, तिनं त्या पोरांच्या चेहऱ्यावरती हात फिरवला. बघा मायेचं मातृत्व किती मोठं असते जगामध्ये. त्या पोरांच्या चेहऱ्यावरती हात फिरवला, म्हटले बाळांनो तुमचे आईबाप काय करतात? पोरं म्हणले आमचे आईबाप त्या ठिकाणी लहानपणीच त्या ठिकाणी निघून गेलेत. जन्म झाला मायबाप देवा घरी निघून गेले, आम्ही अनाथ झालेलो आहोत. त्या माऊलीनं काय केलं मग, ते आपल्या पोरांना गाडीमध्ये बसवलं आणि गाडीमध्ये बसवल्यानंतर पुढे पुण्यामध्ये जाऊन त्या पोरांना शाळेमध्ये टाकलं आणि त्या पोरांच्या सारखी अशी चार पाच हजार पोरं त्या ठिकाणी एकत्र केली आणि त्यांना पुढे शिक्षणासाठी पुढे प्रवृत्त केलं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. त्या माऊलीचं नाव आहे सिंधुताई सपकाळ. अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना काबाड कष्ट करणारा बाप म्हणतो मला झोप येत नाही, वात कमी कर. आणि शाळेत जाणार पोरग म्हणतोय मला अभ्यास करायचा आहे, वात मोठी कर. काय करायचं आईने आता? एक म्हणते वात कमी कर आणि एक म्हणते वात मोठी कर. पण ती दोघांचंही ऐकते बघा. मुलानं सांगितलं वात जरा मोठी कर कारण माझा अभ्यास होत नाही. दुसरा म्हणतोय मला झोप येत नाही, वात कमी कर. सकाळपर्यंत आई कंदिलाची वात कमी जास्त कमी जास्त करत राहते आणि दोघांच्या प्रपंचासाठी आयुष्यभर कापरासारखी जळत राहते. कापरासारखं झिजणारे व्यक्तिमत्व देवाघरी गेलं म्हणून खऱ्या अर्थानं निश्चितपणाने या कुटुंबाला जे काही दुःख झालं ते व्यक्त करता येत नाही, परंतु त्यातून सावरण्याची ताकद भक्ती परमात्मानं शक्ती त्या कुटुंबाला द्यावी. कारण कुटुंब हे सांस्कृतिक आणि त्यांच्या असणारा पारमार्थिक वारसा, संप्रदायाचा वारसा त्यांना आहे. डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे म्हणून त्यांना विनंती की आता या या यावर सामाजिक कार्यकर्ते नेहमी त्या ठिकाणी सावित्री फातिमा विचार मंचच्या माध्यमातून एक ज्येष्ठ साहित्यिक आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचे समाज सुधारक आणि प्रेरणादायी विचार त्या ठिकाणी सातत्यानं मांडत असतात, असे असणारे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर आर जी सय्यद या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समेत सोपान काका या ठिकाणी उपस्थित आहेत. सतीशजी मस्के असतील त्यांना विनंती की आपण.